नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. तर मी आपल्यासाठी, आपल्या मानसिक आरोग्यासाठी किंवा पालकत्व आपण कशा पद्धतीने त्या भूमिकेत राहिलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे, मुलांशी कसं वागलं पाहिजे, या संदर्भाने पालकतंत्र आपण आनंदी कसं राहिलं पाहिजे, प्रत्येक क्षणाला आनंदी जीवन जगण्याची कला साध्य होण्यासाठी त्या संदर्भाने मानसिकदृष्ट्या ते व्हिडिओ आणि नात्यातील संबंध कसे असावेत याबद्दल आणि असे बरेचसे विषय की जे आपल्याला मानसिकदृष्ट्या सक्षम बनवतील असे व्हिडिओ मी स्वयंभव ह्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तुम्हाला जर माझं हे चॅनल, माझे हे विचार, व्हिडिओ आवडले तर तुम्ही नक्की लाईक करा, एक कमेंट करा आणि माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. तर आजच्या विषयाला सुरुवात करूया, आनंद संध्या या संदर्भाने. खरं तर आपण जीवन जगत असताना आपल्याकडे प्रामाणिकपणा हा महत्त्वाचा गुण असायला हवा आणि जर प्रामाणिकपणा असेल तर त्याचं आपल्याला फळ नक्कीच चांगलं मिळतं. जर आपण असं समजलो की आपलं हे शरीर जे आहे, आपलं हे शरीर जे आहे ते सोनं आहे आणि आपलं कर्म जे आहे जर हिरा आहे असं जर समजलं तर सोन्याच्या दागिन्यामध्ये जर हिरा जडवला तर तो सोन्याचा दागिना म्हटला जात नाही, तर त्याला हिराचा दागिना आपण म्हणतो. म्हणून आपलं कर्म त्या हिऱ्याप्रमाणे असलं पाहिजे. तर आता ते कसं असलं पाहिजे, आपण किती प्रामाणिक असलं पाहिजे, त्या प्रामाणिकाचं फळ आपलं कसं मिळू शकतं, या संदर्भाने एक छोटीशी गोष्ट मला या ठिकाणी आठवते आहे की एक राजा असतो आणि त्या राजाला एक राजपुत्र असतो. मोठा असा आलिशान राजवाडा असतो. त्या राजवाड्यामध्ये ते राजपुत्र आणि ते राजघराणं राहत असतं आणि अनेक नोकर मंडळी त्या ठिकाणी काम करत असतात. मग एक नोकर जो असतो तो त्या घराची देखभाल करत असतो, त्या राजवाड्याची देखभाल करत असतो, स्वच्छता करत असतो. आणि मग ते करत असताना त्याच्या मदतीला त्याची मुलगीसुद्धा येते आणि ती पण मुलगी अगदी छान तरुण असते. अतिशय सुंदर नसली तर बऱ्यापैकी छान असते, सुस्वभावी असते. आणि मग राजा काय म्हणतो, आपला मुलगा जो आहे तो आता लग्नाला आलेलाच आहे आणि आपण त्याचं स्वयंवर करावं असं तो एक विचार व्यक्त करतो आणि प्रत्येक राज्यामध्ये दवंडी पेटवतो किंवा संदेश देतो की बाबा माझ्या राजपुत्राचा स्वयंवर आहे आणि कुणाची जर राजकन्या असेल तर त्यांनी स्वयंवरामध्ये सामील व्हावं. मग अशा 101 तरुणी त्याच्यामध्ये सामील होतात आणि ही नोकराची मुलगीसुद्धा तिलासुद्धा असं वाटत असतं राजकुमाराकडे बघून की बाबा मला ह्या राजकुमाराबरोबर राहता आलं किंवा त्याच्याबरोबर लग्न करता आलं तर किती चांगली गोष्ट आहे, असं ती मनोमन म्हणत असते. मनोमन त्याच्याबद्दल तिच्या मनामध्ये प्रेम असतं.
मग ती पण आईबाबांना म्हणते की मी पण स्वयंवरामध्ये जाऊ का बाबा? तर बाबा तिचे म्हणतात, आपण गरीब नोकर माणूस, तू कशाला जाते? पण तरीसुद्धा ती म्हणते की ठीक आहे ना, त्यांनी मला पसंत करू दे ना करू दे, पण मी जाऊन घडीभर त्याला बघू तर शकते, समोरून असं तो बोलताना वगैरे बघू शकते, एरवी तर काय दिसत नाही असं म्हणते. आणि मग ठीक आहे म्हणते, तिच्या हट्टापुढे तिचे आईबाबा पण काही करू शकत नाही, तीही जाऊन उभा राहते. ह्या 100 मुलीच्या रांगेमध्ये ती शेवट जाऊन उभा राहते. आणि मुली अशा असतात, राजकन्या असतात, त्या राजघराण्यातल्या असतात, अतिशय सुंदर असं भरपूर असं दागदागिने घालून आलेल्या सगळ्या राजकन्या असतात. ती त्यांना बघते आणि हे जे आपलं साधा पेहराव असतो, साधे कपडे असतात, पण तरीसुद्धा तिच्या मनामध्ये असं विचार येतो की ठीक आहे ना, आपल्याला जरी राजकुमार मिळाला नाही मिळाला तरी आपल्याला उभारायची संधी मिळाली होळीमध्ये, ह्यातच ती समाधान मानते. मग राजकुमार येतो, प्रत्येक राजकुमारीच्या समोर येतो आणि आल्यानंतर तिच्या हातामध्ये एक बी देतो, प्रत्येकीच्या हातामध्ये एक एक बी देतो. आणि मग शेवटी ती नोकराची मुलगी असते आणि तिच्याही हातामध्ये तो बी देतो. आणि सगळ्या मुलींच्या हातामध्ये बी दिल्यानंतर, देऊन झाल्यानंतर तो एक अशी घोषणा करतो की आता मी तुम्हाला हे बीज दिलेलं आहे आणि आपण 3 महिन्याने भेटणार आहोत आणि कोणत्या राजकन्येच्या कुंडलामध्ये चांगलं रोप येईल, अगदी त्याच्यामध्ये खूप सुंदर असं फुल असेल, अशा राजकन्येचं मी निवड करणार आहे किंवा अशा मुलीची मी निवड करणार आहे असं तो सांगतो. आणि मग जातात सगळेजण. मग ही जी मुलगी असते गरीब, तीसुद्धा मग तो जे बी घेते, चांगलं कुंडल घेते, त्याच्यात चांगली माती घालते, खत घालते. पण महिना होते, 15 दिवस होते, काय अंकुरच येत नाही, तरीसुद्धा ती निराश होत नाही. त्या पुन्हा एकदा चांगली माती घेते, पुन्हा एकदा खत घालते आणि मग तरी 2 महिने होतात पण काही अंकुरत नाही बी. मग तिला खूप काळजी वाटते. आणि मग बाजूलाच एक माळी काका राहतात आणि तिला असा विचार येतो की त्या माळी काका एवढे छान फुलं फुलवतात, इतकी छान त्यांची बाग आहे, तर आपण त्यांना विचारावं. मग ती जाते, विचारते. मग ती माळी काका सांगतात त्या पद्धतीने ती करते, पण तरीसुद्धा तिच्या त्या कुंडलामध्ये ज्या ठिकाणी ती बी रोवते तिथं काहीही अंकुर येत नाही, काय फूल येत नाही, झाड येत नाही, काय येत नाही. मग ती फार उदास होते, आपणच काहीतरी चूक केली, आपलंच काहीतरी चुकलं असं तिला वाटतं. पण तरीसुद्धा 3 महिन्यांनी आपण जाऊन उभा राहावं, हे रिकामी का कुंडल असेना आपण घेऊन उभा राहावं असं ते विचार करते. आणि मग त्या 100 मुलींच्या रांगेमध्ये ते कुंडल घेऊन उभा राहते. पण तिला वाटत असतं की आता आपलं काही सिलेक्शन होत नाही, कारण अतिशय सुंदर सुंदर फुलाचं कुंडल घेऊन बाकीच्या राजकुमारी आलेल्या असतात. तो राजकुमार प्रत्येक राजकुमारीचे ते फूल बघतो, सगळं बघतो आणि शेवटी ती मुलगी जी उभारलेली असते तिच्याकडेही बघतो. आणि मग तो स्टेजवर जातो आणि सांगतो की मी मुलगी पसंत केलेली आहे, ह्या ओळीतली जी शेवटची मुलगी आहे जिच्या कुंडलामध्ये काहीच नाही, मी तिला पसंत केलं म्हणतो. आणि बाकीच्या ज्या राजकुमारी असतात किंवा तिथं जे काही त्यांचे पिता वगैरे असतात ते रागाला जातो, अरे बाबा असं कसं काय, आमच्या मुलीने तर छान पद्धतीने तो बीज दिलेला, रुजवलेला आहे, त्याचं रोप आलेलं आहे, त्याला छान सुंदर फुल आले, तू तर म्हणलेला होतास की फूल ज्याच्या कुंडलामध्ये येईल त्यालाच मी करणार.
पण मग राजकुमार म्हणतो की मी ज्या बिया दिलेल्या होत्या, जी बी दिलेलं होतं प्रत्येकाला, तर ते निर्जीव बी होतं आणि तीच एक मुलगी प्रामाणिकपणाचं रोप लावून प्रामाणिकपणाचं सुंदर असं फूल घेऊन आलेली आहे. तिनं खरेपणाने वागलेले आहे, म्हणून मी तिचीच निवड केलेली आहे. तर खरेपणामध्ये, प्रामाणिकपणामध्ये, चांगुलपणामध्ये खूप मोठी शक्ती असते. ती आपल्याला लगेच दिसत नाही, पण कालांतराने, वेळाने, जसा वेळ जाईल, जसे दिवस जाईल, जसं लोकांना आपल्यामधील प्रामाणिकपणा, आपल्यातला चांगुलपणा दिसेल, तसं तसं आपली प्रगती होत राहते. तर आपल्यातले हे चांगले गुण आपण कोणत्याही परिस्थितीत सोडायचं नाही. आज इतकंच. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. स्वयंभव.